धपावर थाप धुंदुनाच.
डबावर ताप दुनियाची.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
उमाजी नाईकाचं गातो गुणगान दिर्रा दिदी, उमाजी नाईकाचं गातो गुणगान.
उमाजी नायकाचे गात गुणगान दिरहा.
उमाजी नायकाचे घात गुणगान निर्वाण.
गुणगान
नमन माझे नामानंदाला, नमन माझे नामानंदाला, एकनाथाला रामदासाला, मनोहर बाबाच्या गुरुचरणाला दिर्रा दिदी गुरुचरण.
चरणाला दिरहा गुरु चरणाला दिरहा गुरु चरणाला दिरहा.
होऊन गेले आमचे गुरु कोण? मनोहर वाघे.
वा वा.
म्हणून सांगितलं नमन माझे नामानंदाला, एकनाथाला गुरुनाथाला, मनोहर बाबाच्या गुरुचरणाला दिर्रा दिदी गुरु.
चरणाला दिरहा गुरु चरणाला दिरहा.
उमाजी नाईक कसा होता आणि उमाजी नाईक कुठला? त्या काळामध्ये ब्रिटिशचं राज्य होतं.
वा वा.
इंग्रज लोक गोरगरिबाचे हाल करायचे. क्रांतिकारी उमाजी नाईक मल्हारी मार्तंडाचा भक्त झालेला आहे.
बर.
दादूजी नाईकाने विचार केला आणि दादूजी नाईक म्हणतात, मल्हारी मार्तंडा किती गोरगरिबाचे हाल चालवले, आया बहिणीला मारायचे, या गोऱ्या लोकांनी इतकी हाल चालवली. मग तो दादूजी नाईक मल्हारी मार्तंडाला शरण गेला. ज्याप्रमाणे जिजाबाईनं तुळजाभवानीला विनंती केली, दे आई असा मला मुलगा दे का ह्या महाराष्ट्राचं नाव कळसाला गेलं पाहिजे, स्वराज्य निर्माण झालं पाहिजे. तसाच त्या दादूजी नाईकाने विचार केला. दादूजी नाईक मोठा व गर्रयाचा पुत्र उमाजी नाईक सरदार,
उमाजी नाईक सरदार, उमाजी नाईक सरदार.
रोज बघा तालमीत खेळणार,
रोज बघा तालमीत खेळणार,
तालमीच्या भितडी कुदणार,
तालमीच्या भीतर उडणार.
सुभानराव घुलगुटी मारणार, सुभानराव दादा.
दादा ना दिरवदाजी, दादा ना दिरवदाजी.
दादा नजीर दाजी गाजी.
त्या दादूजी नायकाला मल्हारी मार्तंड प्रसन्न झाले आणि नामायिक मुलगा झालेला आहे.
हा वा वा
त्या दादूजी नायकानं त्याचं उमाजी नाव ठेवण्यात आलं आणि तो उमाजी जाऊन पहा जेजुरीला उमाजी नायकाचा पुतळा.
वा वा
आजही उमाजी नायकाची तलवार त्या जेजुरीमध्ये आहे. दहा जणांना उचलणार नाही अशी तलवार आहे. उमाजी नायकाची तलवार जेजूरगडावर आहे. आणि मग तो उमाजी नाईक देवाची भक्ती करू लागला, अज्ञानच्या सुज्ञान झाला.
वा वा.
मल्हारी मार्तंड प्रसन्न उमाजी नायकाला. त्या उमाजी नाईक राहत होता कुठं? उमाजी जेजूरगडाला,
उमाजी जेजुरगडाला,
उमाजी जेजूरगडाला
उमाजी जेजुरगडाला
आठ दिन पुण्यात राबायचा,
आठ दिना पुण्यात राबायचा,
आठ दिन पुण्यात राबायचा,
आठ दिना पुण्यात राबायचा,
गोर गरीबास नाही नडवायचा,
बरोबर वाचने नडवायचा,
गोर गरीबास नाही नडवायचा,
बरोबर वाचने नडवायचा,
साहेबाच्या बगीचे कुटवायचा,
साहेबाचे बगीचे कुटवायचा,
साहेबाचे बगीचे कुटवायचा.
साहेबाचे बगीचे कुटवायचा.
उमाजी नायकानं कधी गोर गरीबाला नडवलं नाही. मोठमोठे साहेबाचे बंगले लुटायचा आणि तो पैसा गोर गरीबाला आणून द्यायचा. त्या उमाजी नायकानं पुण्यामध्ये धुमाकूळ मातवला आणि कोठ्यावर नाचणारी बाया असतात, त्या उमाजी नायकाने काय करायचं? पद्मिनी वनवासी लावायचा उमाजी दादा,
दादा नदीर दाजी, दादा नदीर दाजी, दादा नदीर दाजी गाजी,
पद्मिनी वनवासी लावायचा उमाजी दादा.
दादा नदीर दाजी, दादा नदीर दाजी, दादा नदीर दाजी गाजी.
काही गोष्ट जर चालली चांगलं होत असेल, काही लोकांना सहन होत नसतं ते.
वा वा.
ती कुटळ्यांची टोळी वेगळीच राहते, फुलावर येऊन बसायचं नाग आणि कोणाच तरी धुणं धुत राहायचं.
आहे का नाही? हा
प्रत्येक गावात आहे धुणे धुणारे माणसं.
बरं. हा.
असं पुणेकरांना वाटलं आपण श्रीमंत होतोय, घरचा व्याध्या लंकाडन. ही जी मंडळी गेली, परखे माणसं नाही आले, परख्याला आपण साथ दिली म्हणून ती हे पाडले. अशी गंमत असते. यालाच म्हणतात घरच्या ब्याद्या लंकाडन. एवढी मंडळी गेली, शिवाजी महाराज गेले, तानाजी गेले, सगळे गेले. ते कशामुळे गेले?
आपल्या लोकांमुळे गेले. आपले नाही का पुलोर येऊन बसत्या धुनत होत्या कोणाच तरी, तशीतली गंमत आहे. उमाजी नायकाचं तसंच झालं. पुण्यामध्ये पुणेकर विचार केला, पुणेकरांनी आपण श्रीमंत होतोय, पैसा कमावतो गोऱ्या लोकांपासून, आणि या उमाजीने काय धुमाकूळ माचवला, याला फासावरच दिलं पाहिजे. बातमी गोऱ्या साहेबाला,
बातमी गोऱ्या साहेबाला,
बातमी गोऱ्या साहेबाला,
बातमी गोऱ्या साहेबाला,
उमाजी जेजूरगडाला,
उमाजी जेजुरगडाला,
उमाजी जेजूरगडाला,
उमाजी जेजुरगडाला.
उमाजी नाईक जेजुरीला असताना या पुणेकरांनी विचार केला आणि बातमी गोऱ्या साहेबाला दिली आहे, या उमाजीला तुम्ही फासावर दिलं पाहिजे. मग उमाजी नाईक जेजुरीला असताना त्या काळामध्ये उमाजी नाईकानं वाघ्या आणि गोंधळी बोलवले. गड भरला गेला आणि गोंधळी म्हणत आहे, आई उद्या गोंधळी गोंधळी ना मी आंब्याचे गोंधळी, गोंधळी गोंधळी ना मी आंब्याचे गोंधळी,
अरे गोंधळी गोंधळी ना मी आंब्याचे गोंधळी,
आई राजाईचा उद्या उद्या उद्या
गोंधळी ना मी आंब्याचे गोंधळी, गोंधळी गोंधळी ना मी आंब्याचे गोंधळी.
दहा पाच घाला जेऊ तुमच्या गोंधळाला येऊ, दहा पाच घाला जेऊ तुमच्या गोंधळाला येऊ,
दहा पाच घाला घेऊन तुमच्या गोंधळाला येऊ, दहा पाच घाला घेऊन तुमच्या गोंधळाला येऊ.
काम कुरोत बकरा मारा माझ्या रुक्माईच्या वरा, काम कुरोत बकरा मारा माझ्या रुक्माईच्या वरा.
काम क्रोध बकरा मारा रुक्माईच्या वरा, काम क्रोध बकरा मारा माझ्या रुक्माईच्या.
उद्या उद्या असा गोंधळ चालू असताना पाचशे गोरा जेजूरगडाच्या पायऱ्या येऊ लागले उमाजी नायकाला धरण्यासाठी. उमाजी नायकाला अंतरामध्ये कळलं मला पाचशे गोरा धरण्यासाठी येऊ राहिलाय. एकटा उमाजी नाईक होता.
वा वा
मग उमाजी नायकाने हातामध्ये बेल भंडार घेतला, बेल भंडार उधळला आणि उमाजी नाईक म्हणतात, मल्हारी मार्तंडा तूच सांभाळ आता मला.
वा वा.
बेल भंडार उधळला उमाजी नाईकानं आणि काय म्हणले, सदानंदाचा त्या उमाजी नायकाने काय केलंय, पाचशे गोरा ठार केला उमाजी दादा,
दादा दिरवादाजी दादा दिरवादाजी दादा दिरवादाजी
पाचशे गोरा ठार केला उमाजी दादा,
दादा दिरवादाजी दादा दिरवादाजी दादा दिरवा दाजी गाजी.
त्याचप्रमाणे त्या जेजुरीमध्ये यशवंतराव यशवंतराव हे सुद्धा देवाचा भक्त होता. आणि त्या यशवंतरावला सांगितलं, हे गोरे लोक जेजुरीमध्ये पिटळून दिले पाहिजे. मग त्या यशवंतरावनी स्वतः भुंगा झाला, अनेक भुंगे गोळा केले आणि त्या भुंग्याने ते गोरे पळून लावले. म्हणून थोडक्यात सांगितलंय, दादूचे नाईक मोठा व कर याचा पुतर उमाजी नाईक सरदार,
उमाजी नाईक सरदार,
उमाजी नाईक सरदार,
उमाजी नाईक सरदार,
रोज बघा तालमीत खेळणार,
रोज बघा तालमीत खेळणार,
रोज बघा तालमीत खेळणार,
रोज बघा तालमीत खेळणार,
तालमीच्या भितडी कुटणार,
तालमीच्या भितरी कुदणार.
सुभानराव गुलगुटी मारणार, सुभानराव दादा
दादा दिरवा दाजी, दादा दिरवा दाजी, दादा दिरवा दाजी.
हे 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 हे. हो, धन्यवाद.